हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळे खुश असाल, आनंदी असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं असं रुटीन शेअर करणार आहे ज्याच्यामुळे मला दिवसभर एकदम फ्रेश तर वाटतंच, पण मला वजन कमी करण्यासाठी सुद्धा याच्यातून भरपूर हेल्प होते. तर इथे ना मी तुम्हाला सांगते की सकाळी उठल्या उठल्या मी इथे ना काय पित असते. एकतर गरम पाणी प्यायचं किंवा मग गरम पाण्यामध्ये मध टाकून प्यायचं. आणि आता कसं आहे, थोडंसं वातावरणामध्ये बदल होत आहेत, कधी ढगाळ वातावरण होत आहे तर कधी ऊन पडतं आहे आणि बऱ्याच अशा काही अफवा असतील किंवा सत्यसुद्धा असू शकतं की बरेच काही असे गोष्टी समोर येत आहेत. आता मी त्या त्याच्यावरती बोलत नाही, पण त्यामुळे मग गरम पाणी प्या. घसा वगैरे जर बसत असेल आणि सर्दी वगैरे जर सारखी होत असेल आणि त्यासाठी मग गरम पाणी सकाळी पिलेलं आणि मधाचं पाणी हे तर माझ्याकडे आयुर्वेदिक मध आहे जे मी माझ्या घरून येताना आणलेलं आहे, सासरवरून येताना. तर आयुर्वेदिक मध आहे आणि पाणी पिलं आहे मधाचं तर मध खाल्ल्याने तुम्हाला तर माहीतच आहे खोकला वगैरे आणि मधाचे भरपूर सारे चांगले बेनिफिट्स आहेत. तर मधाचं पाणी तुम्ही पीत जावा. आणि त्यानंतर मग मी उठल्या उठल्या मधाचं पाणी पित असते ब्रश वगैरे केल्यानंतर. आणि नंतर मग एक तास तरी कमीत कमी एक्सरसाइजला देते आणि एक तास जर माझ्याकडे नसेल तर कमीत कमी पंचेचाळीस मिनिट तरी मी एक्सरसाइज करतच असते आणि त्यामुळे सुद्धा भरपूर बेनिफिट तुम्हाला मिळतात. आणि बाहेर वॉकला जायला जर एखाद दिवशी जमत नसेल तर घरात तुमच्या रेग्युलर ठरलेल्या एक्सरसाइज तुम्ही किमान पंचेचाळीस मिनटं तरी केल्याच पाहिजेत, कारण पंचेचाळीस मिनिट हा एक मिनिमम टाईम आहे. त्याने तुमची बॉडी पूर्ण म्हणजे बॉडीतून घाम वगैरे येतो, स्वेट झाला गेल्यानंतर वेट लॉस व्हायला भरपूर चांगली हेल्प होते. त्यामुळे कमीत कमी पंचेचाळीस मिनटं तर केलीच पाहिजे आणि वेळ असेल तर एक तास तुम्ही करू शकता व्यायाम, ज्यामुळे तुमच्या बॉडीला खूप रिलीफ मिळतो आणि वेट लॉस व्हायलासुद्धा चांगलीच मदत होते. तर सध्या तरी माझं कॉन्सन्ट्रेशन बेली फॅटवरती आहे, कारण बेली फॅट आणि थाय फॅट हे मला कमी करायचं आहे आणि त्याचं मी फारच मनावर घेतलेलं आहेत काही गोष्टी, जसं की चहा पूर्णपणे बंद केला आहे, गोड खाणं बिलकुल तुम्हाला कमी करायचं आहे. आणि कसं होतं, चहा आपण बंद करतो पण घरात बाकीच्या गोष्टी असतात, जसं की बिस्किट्स असतात, गोड बाकीचं फूड असतं कोणतंसुद्धा किंवा स्नॅक्स वगैरे आणलेले असतात, तर ते आपल्याला खाल्ले जातात तर त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर फॅटसुद्धा असते आणि शुगरसुद्धा असते, तर ते खाणं टाळा. त्यानंतर काय ना, आंघोळ झाली, फ्रेश झाले की त्यानंतर मग पहिल्यांदा देवापुढे दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. संपूर्ण घरामध्ये सुगंध दरवळला पाहिजे, जेणेकरून ना एकदम असं वातावरणामध्ये ना एकदम छान असं म्हणतो ना आपण फ्रेशनेस येतो आणि पूर्ण वातावरण एकदम मस्त प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. आणि देवपूजा केल्यानंतर मस्त फ्रेश वाटतं बघा, छान घर दिसतं आणि घरात एकदम ना पूर्ण पॉझिटिव्हिटी येते ना, ती मस्त देवपूजेमुळे येते. तर छान पॉझिटिव्हिटी वाटते उठल्या उठल्या. तर मी पहिल्यांदा तर आमचा देव्हारा थोडासा वरती आहे, त्यामुळे कॅमेरा मला व्यवस्थित ॲडजस्ट नाही करता आला, कारण ना घर असं हे रेंटचंच आहे आणि वन बी एच के आहे, पण छोटंसं आहे, त्यामुळे किचनमध्ये तर देव्हारा ठेवण्यासाठी किंवा कुठेही लावण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे, म्हणून हॉलमध्येच लावला आहे, पण वरतीच लावावा लागेल म्हणून वरतीच लावला आहे. तर त्यामुळे मग ॲडजस्टमेंट थोडीशी करावी लागते. तर अशा पद्धतीने मग देवपूजा वगैरे झाली की मन एकदम प्रसन्न होतं, त्यामुळे मग देवपूजा वगैरे करून घ्यायची, हे रुटीन आहे माझं रोजचं. आणि कसं असतं, जेवढं तुम्ही दिवसभरात पॉझिटिव्ह गोष्टी करता, तुम्हाला आवडतात त्या गोष्टी करताना, त्याच्यातून तुमचा दिवस तर छान जातोच, पण तुमचं मन खूप प्रसन्न राहतं आणि दिवसभराची आपली पुढची जी कामं असतात त्याला तुम्हाला छान एनर्जी येते. आणि त्यासाठी तुम्हाला देवपूजा वगैरे करायची, ज्या ज्या गोष्टींनी तुमचं मन प्रसन्न होतं ना त्या गोष्टी तुम्हाला करायच्यात. मग वेट लॉसच काय असेल, बाकीच्या तुमच्या सगळ्या दिवसभरातल्या कामांमधल्या ज्या गोष्टी असतील त्या सगळ्या साध्य तर होतीलच, पण तुम्हाला दिवसभर खूप प्रसन्न आणि एनर्जेटिक वाटेल. त्यानंतर मग देवपूजा झाल्यानंतर रात्री मी बदाम भिजवत ठेवलेले असतात, तर ते हे सर्वांसाठीचे आहेत, म्हणजे कृषिकासाठीचे दोन, तिच्या पप्पांसाठीचे दोन, माझे दोन, अशा पद्धतीने. तर त्यानंतर बदाम खायचे आणि बदामचे खाण्याचे तर भरपूर बेनिफिट्स आहेत, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि लहान मुलांना जर बदाम दिले ना तर त्यांची जी आकलन क्षमता असते किंवा बुद्धी असते ना ती चांगली वाढायला मदत होते. त्यामुळे बदाम रोज खात असते मी. आणि नंतर वेळ येते ती सगळ्यांचं आवरल्यानंतर ब्रेकफास्टची. तर आज ब्रेकफास्टमध्ये मी खिचडी बनवलेली होती. तर कोणत्याही पद्धतीचा लाईट ब्रेकफास्ट तुम्ही करू शकता आणि खिचडीसुद्धा खाऊ शकता ब्रेकफास्टमध्ये, काहीच हरकत नाही आहे. बाकीचेसुद्धा भरपूर ऑप्शन्स आहेत, जसं की पोहे, रवा उपमा, इडली, डोसा वगैरे, पण क्वांटिटी त्याची मिनिमम पाहिजे. तर त्यानंतर मग इथे बघा, माझा जो मोठा टास्क असतो तो असतो कृषिकाला चारणे. पण कृषिकाला चारता चारता अजिबात वेळ वाया नाही घालवायचा, कारण तिला एक घास खायला किमान एक मिनिट तरी लागतो. तर मग त्याच्यामध्ये वेळ कशाला वाया घालवायचा, म्हणून मग तिला चारता चारता मी बुक वाचत असते कोणतंसुद्धा. आणि आता ही मी एक सवय लावून घेतली आहे, म्हणजे माझ्या रोजच्या रुटीनमध्ये ना बुक वाचणे हा एक मी माझा छंद पूर्वीपासूनच आहे. तसे मी बरेच बुक्स वाचलेत, पण जसं लग्न झालं आणि जसं कृषिका झाली ना, मला बुक्स वगैरे वाचायला अजिबात वेळच मिळाला नाही. तसं मी शिवाजी महाराजांचे छावा असेल किंवा मृत्युंजय जी कर्णावरती बुक आहे ते सुद्धा एवढे मोठे मोठे बुक आहेत ते मी पूर्ण वाचलेले आहेत. आणि असे बरेच एक दोन अजून असतील चांगले बुक, तर ययाती वगैरे असे पुस्तकं मी वाचलेले आहेत. आता तर आता वेळच नसतो, पण मग आता मी वेळात वेळ काढून काही गोष्टी करायचं ठरवलं आहे. तर आता हे सुद्धा एक बुक चांगलं आहे जे मी वाचायला घेतलं आहे, जे मी घरून येताना घेऊन आले. म्हणजे आमचे प माझे जे पप्पा आहेत ना, त्यांच्याकडे घरी ना भरपूर बुक्स, त्यांना पण बुक्स वाचण्याची भरपूर आवड आहे. म्हणजे ना मोठे मोठे जे भगवद्गीताचे वगैरे जे मेन पुस्तकं असतात ना एकदम जाड जाड, ते पुस्तकंसुद्धा ते वाचतात आणि इतकं म्हणजे त्यांना पुस्तक वाचनाची आवड आहे. जेव्हा जेव्हा ते पुण्याला वगैरे जातात ना, नवीन नवीन बुक्स घेऊनच येतात. तर त्यांच्याकडूनच मी दोन तीन बुक्स माझे होते, तर ते मी घेऊन आलेले आहे. माझे नाहीत म्हणजे त्यांचेच होते, पण मी ते घेऊन आले मला वाचण्यासाठी, कारण माझ्याकडे अजिबातच वाचायला बुक्स नाही आहेत. तर हे जे मी बुक वाचते ना, तर त्याचं नाव आहे the entrepreneur. तर शरद तांदळे यांचं लेखक आहेत, त्यांचं बुक आहे हे. याच्यावरून ना तुम्हाला इन्स्पिरेशन मिळतं आणि जॉब रिलेटेड हे बुक आहे. हार्डवर्क तुम्ही जॉबमध्ये कसं कराल, म्हणजे जॉबसुद्धा तुम्ही करत असाल तर बॉसचं प्रेशर असतं किंवा जॉब असूनसुद्धा तुम्हाला वेगळे पॅशन्स असतात, तर तुम्ही त्या जॉब करता करता तुम्ही स्टार्टअप करू शकता, बिझनेस करू शकता. तर या रिलेटेड भरपूर गोष्टी याच्यामध्ये शेअर केल्यात. तर आता डिटेलमध्ये मी आत्ता नाही सांगत, कारण मी जस्ट वाचायला सुरुवात केली आहे आणि जेव्हा हे बुक माझं कंप्लीट वाचून होईल ना, तेव्हा मी या बुकचा पूर्ण सारांश तुम्हाला नक्की एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन की काय काय या ऑथरने बुक बुकमध्ये डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिली आहे, ती तुमच्या तुमच्यासोबत मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. तर त्यानंतर ना कृषिकाचं जेवण वगैरे झालं आणि स्वयंपाक वगैरे थोडासा उरकला की मी कृषिकाला घेऊन गार्डनला जात असते, जेणेकरून व्हिटॅमिन डी मिळावं तिलाही मलाही. म्हणजे उन्हात आम्ही अजिबात जात नाही आणि आमच्या गॅलरीत खिडकीतून कुठूनच अजिबात ऊन येत नाही. त्यामुळे मग खाली थोडंसं गार्डनला गेलं ना, कृषिकालासुद्धा फ्रेश वाटतं, कारण गार्डनमध्ये आमचं एकदम मस्त वातावरण आहे, म्हणजे छान गार्डन आहे बघा.
जेणेकरून खूप सारी हिरवळ आहे, मुलांना खेळायला घसरगुंडी आहे, झुला आहे किंवा बऱ्याच गोष्टी आहेत लहान मुलांना खेळण्यासाठी. आणि मोठी सोसायटी असल्यामुळे बऱ्याच छान अशा गोष्टी इथे आहेत. तर मग तिला घेऊन येत असते मी आणि मग त्यानंतर गेल्यानंतर जेवण वगैरे. जेवणाच्या आधी तिला आणलं की थोडीशी ती थकते आणि गेल्यानंतर थोडंसं खातेसुद्धा आणि मस्त अशी छान डुलकी काढते, चांगली झोप घेते. यासाठी हे तिच्यासाठी सुद्धा चांगलं आहे. आणि ती आता ना गेल्या या दोन तीन दिवसामध्ये नवीनच एक शिकली आहे की अजिबात न घाबरता, म्हणजे ती खूप स्ट्रॉंग आहे आणि मला वाटलं की ती घाबरेल, पण ती अजिबात घाबरत नाही. एकटीच ती वरती जो जो हे आहे घसरगुंडी त्याच्यावरती चढते आणि स्वतःच न घाबरता अजिबात त्याच्यावरून घसरतसुद्धा खालपर्यंत येते. फक्त थोडंसं लक्ष द्यावं लागतं की ती पडू नये वगैरे म्हणून. आणि आल्यानंतर मग तिला भूक वगैरे लागली की मग फ्रूट्स वगैरे देत असते मी, म्हणजे साडे अकरा बाराच्या दरम्यान वगैरे नाही का. आज आमचा जेवणाचा टाईम जो आहे तो एक ते दीडचा आहे. मग आल्यानंतर फ्रूट्स मी सुद्धा खाते, तिलासुद्धा देते. कृषिकाच्या पप्पांना फार संत्री काही आवडत नाही, त्यामुळे ते काही खात नाहीत. आणि सकाळी एकदा ब्रेकफास्ट केला की त्यांना काही भूक लागत नाही, त्यामुळे ते काही गोष्टी खात नाहीत जास्त. हां, त्यांना मी दूध वगैरे देत असते एक ग्लासभर, तर ते त्यांचं रुटीन आहे. आणि दूध आम्ही डेअरीतूनच आणतो स्पेशल, म्हणजे म्हशीचं इथं डेअरी आहे तिथे एकदम प्युअर पाणी न मिक्स केलेलं दूध मिळतं. तर ते दूध आणलं की दोघंही पित असतात हे. आणि मग फ्रूट्स वगैरे खाल्ले की मग दुपारच्या जेवणासाठी चपात्या वगैरे मी बनवून घेते. आणि मग एक ते दीडच्या दरम्यान, दीडच्या आत आमचं जेवण होऊन जातं. आणि हे कृषिकाच्या पप्पांचं ताट आहे. मी याच्यातली म्हणजे मी एकच चपाती खाते आणि थोडीशी भाजी, तर हे माझं रुटीन आहे. जेणेकरून मी दोन चपात्या खात नाही, पहिले खायची पण आता जरा जेवण थोडंसं कमी केलं आहे वेट वाढल्यापासून. तर बाकीच्या गोष्टी आहेत ज्या मी वेट लॉससाठी खूप अशा एकदम स्ट्रिक्ट करणार आहे, तर त्या तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील कोणत्या आहेत प्रॉपर डाएटनुसार. तर मग दुपारचं जेवण झालं की दुपारी मग थोडंसं कृषिका झोपते आणि मग इव्हनिंगला जे आहे ते आम्ही म्हणजे ह्यांना मी हे ड्रायफ्रूट्स देत असते एवढे सगळे. आणि मी मस्त असं स्पेशल कोणताही ग्रीन टी किंवा कोणताही टी असा बनवत असते, ज्याच्यामध्ये कधी कधी गूळ ॲड करते किंवा मग कधी कधी पूर्ण प्लेन असा फक्त जिरं, दालचिनी, बडीशेप अशा गोष्टी टाकून बनवत असते आणि तोच टी मी घेते. आणि थोडेसे मग त्याच्यासोबत दोन चार ड्रायफ्रूट्स, फार नाही थोडेसेच घ्यायचे, दोन दोन, हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे जास्त पण नाही खायचे, दोन दोनच खायचे. आणि मग झालं, मग एवढं हेल्दी असं इव्हनिंगचं माझं रुटीन असतं. म्हणजे हा मस्त असा टी पिला ना छान वाटतं आणि थोडासा गूळ त्याच्यात किसून टाकला ना की टेस्टसुद्धा एकदम वेळ लागत नाही, चांगली लागते. म्हणून मग टेस्टसाठी सुद्धा थोडंसं कधीतरी गूळ टाकते, नेहमी नाही टाकत. नेहमी इतर वेळी ग्रीन टी प्यायची मला सवय आहेच. तसं मी ऑफिसला वगैरे जायचे तेव्हा म्हणजे प्यायचे. सकाळ संध्याकाळ दोन टाईम ग्रीन टी पित होते, तेव्हा एकदम मेंटेन होते मी. पण आतासुद्धा मी हळूहळू माझं रुटीन बदलत आहे आणि ते रुटीन मी पुन्हा करेनच. त्यानंतर मग इव्हनिंगला पुन्हा मी कृषिकाला घेऊन बाहेर जात असते, जेणेकरून माझ्या दोन ते तीन हजार स्टेप्स कंप्लीट होतील आणि तिचंसुद्धा खेळणं होईल. म्हणजे तिला मी गार्डनमध्ये झुल्यावर वगैरे बसायला किंवा इकडे तिकडे फिरायला घेऊन जाते, जेणेकरून तिचासुद्धा वॉक होतो, थोडासा व्यायाम होतो आणि तिचीसुद्धा बॉडी थोडीशी थकली की रात्रीची झोप कशी चांगली लागते. आणि मग मी सुद्धा तिच्यासोबतच दोन ते तीन हजार माझ्या स्टेप्स कंप्लीट करते इव्हनिंगच्या. आणि मग अशा पद्धतीने माझं रुटीन बऱ्यापैकी इव्हनिंगचं छान असतं. आणि नंतर मग इव्हनिंगला गेल्यानंतर राहिलेला बाकीचा स्वयंपाक करते आणि झालं मग इतकंच असतं. कृषिकाला जेवण वगैरे भरवणं असतं, अशा भरपूर गोष्टी असतात. तर हेच आहे माझं हेल्दी असं छानसं रुटीन. आणि वेट लॉससाठी मी छान असा डाएट प्लॅन तयार केला आहे, तर तो काय आहे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात आपल्या अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चलो, बाय बाय, टेक केअर.